19 सप्टेंबर शुक्रवारी कर्जतप्रमाणे जामखेडमध्ये आमसभेच्या माध्यमातून सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी रोहित पवार यांनी प्रयत्न केल्याचं पाहायला मिळालं. पण या आमसभेत मोठा राडा सुद्धा झाला. एका कार्यकर्त्याने मांडलेल्या प्रश्नाला उत्तर देताना आमदार रोहित पवार अधिकाऱ्यावर भडकले. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. रोहित पवार आता यांच्यावर टीका देखील करण्यात येते. नेमकी ही टीका कशासाठी, रोहित पवार त्या अधिकाऱ्याला नेमकं काय बोलले तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. एका कार्यक्रमामध्ये एका व्यक्तीने प्रश्न विचारल्यानंतर अधिकाऱ्याकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही. त्यानंतर आमदार रोहित पवार भडकले. मोघम उत्तर देणाऱ्या अधिकाऱ्याची रोहित पवार यांनी कान उघडणी केली. आतापर्यंत गोट्या खेळत होता का असं म्हणत रोहित पवार यांनी अधिकाऱ्याला झापलं. पण त्यानंतर रोहित पवारांचा संताप अधिकच वाढला. रोहित पवार यांना अधिकाऱ्याची एक वागणूक आवडली नाही. अधिकारी खिशात हात घालून उभा होता, त्यावेळी रोहित पवार यांनी आधी खिशातून हात काढ असं म्हणत त्याला झापलं. काम चांगल्याच क्वालिटीचं झालं पाहिजे असं रोहित पवार यांनी त्याला सुनावलं. याशिवाय ते काय काय म्हणालेत, त्याला काय ओरडले ते पाहूया.
आला नाही तर अधिकारी आला, त्याचं काय करायचं ते आपण बघू. बोगसच आहे तो, मॅनेज करून आलाय, त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे, त्याला कुठलाही अनुभव नाही. आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला एन्क्वायरी लावलेली आहे.
चालू आहे.
आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर? कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा? कोण होतं तिथं?
आपलं आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे. आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याचे.
साहेब, साहेब, एक मिनिट थांबा साहेब.
हो, हे बघा,
हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे. हा, आम्ही काय मोगम बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर? तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
हा आहे आहे. कन्सल्टंटचे दोन माणसं.
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण तसं खराब काम करू देत नाही ना.
तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या 35, 30 ते 35 वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा, सुपरवायझर आहे ना सर.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू, सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
हे काम
हे
करू ना.
तास दिले.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर,
ही काय वेडी लोक आहेत का?
खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे, हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे, तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
भविष्यात कोणत्याही नागरिकाला अडचण आली नाही पाहिजे, काम वेळेवरच झालं पाहिजे आणि ते सुद्धा नियमातच, असा प्रयत्न असल्याचं रोहित पवार यांनी सांगितलंय. त्यामध्ये मात्र दिरंगाई झाली तर कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही अशी तंबी सुद्धा यावेळी त्यांनी दिली. काही अडचणी या धोरणात्मक निर्णयाशी संबंधित आहेत, त्याचाही पाठपुरावा सुरू राहील असं रोहित पवार म्हणाले. रोहित पवारांच्या या वक्तव्यावर अनेकांनी आक्षेप घेतलाय. अनेकांचा आक्षेप होत असतानाच आता सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी सुद्धा ट्विटरच्या मार्फत रोहित पवार यांना सुनावलंय. त्यांनी नेमकं काय ट्विट केलंय? जसे काका तसाच पुतण्या. रोहित पवारांची ही काय भाषा? महाराष्ट्रात सरकारी कामे निकृष्ट असतात यात काहीच शंका नाही. यावर अधिकाऱ्यांना कडक शब्दात जाब विचारला पाहिजे यातही काही शंका नाही. पण ही भाषा अधिकाऱ्यांना म्हणणं काय गोट्या खेळत होता काय? याशिवाय खिशातून हात काढ, मिजासखोर तू बोलू नकोस, तुला सांगतोय, हे शब्द रोहित पवार लोकांदेखत अधिकाऱ्यांना बोलतात. ही कामे स्वतः पाहून त्या कामाची आणि त्या अधिकाऱ्याविरुद्ध कडक कारवाईची मागणी करणं योग्य आहे, पण सार्वजनिक अपमान करणं शोभतं का, असा सवाल anjali damania यांनी सोशल मीडियावर उपस्थित केलाय. anjali damania यांच्या ट्विटवर रोहित पवार यांनी सुद्धा उत्तर दिलंय. रोहित पवार काय म्हणालेत? माननीय अंजलीताई, आपला माझ्यावरचा राग मी समजू शकतो, पण एखाद्या भ्रष्ट अधिकाऱ्याने केलेल्या निकृष्ट कामाचा सामान्य जनतेला त्रास होत असेल तर अशा वेळी सामान्य माणसाची भावनाही आपणही समजून घेतली पाहिजे. एखादा अधिकारी जेव्हा बघतो करतो अशी वेळ काढू भाषा वापरत असेल तेव्हा कदाचित आपल्यासारख्याला लगेच फरक पडणार नाही, पण सामान्य आणि गरीब माणसासाठी तो जीवन मरणाचा विषय असतो. लोकप्रतिनिधींसमोर अधिकारी धडधडीत खोटं बोलत असतील तर तिथं विविध कामासाठी शासकीय कार्यालयात जाणाऱ्या सामान्य माणसासोबत ते कसं वागत असतील याची कल्पना करा.
आम्ही मोठमोठा भ्रष्टाचार उघड करूनही त्याचे पुरावे मागणाऱ्या नेत्यांप्रमाणे काही अधिकारीही गेंड्याच्या कातडीचे झाले आहेत. दुसरं म्हणजे चांगल्या अधिकाऱ्यांचं मी कायमच कौतुक करतो. परवा कर्जतच्या आमसभेत तहसीलदार आणि बीडीओ या दोन्ही प्रामाणिक अधिकाऱ्यांचं कौतुक केल्याचा व्हिडिओ शोधला तर तुम्हाला तिथून मिळून जाईल. पण चुकीचं काम करणारे वारंवार सांगूनही सुधारत नसतील तर अशा अधिकाऱ्यांना धारेवर धरणं चुकीचं आहे का? कधी कधी भावनेच्या भरात संताप अनावर होतो, पण याची कारणही आपण समजून घेतली पाहिजेत. उंटावरून शेळ्या हाकणं सोपं असतं, पण प्रत्यक्ष वस्तुस्थिती आणि सामान्य जनतेला होणारा त्रास खूप वेगळा असतो. मी ज्या भूमिका घेतो त्या आपल्या भूमिकांप्रमाणेच प्रामाणिक असतात, फक्त सिलेक्टिव्ह नसतात. अन्यथा कधीच सत्तेत जाऊन बसलो असतो, असं ट्विट rohit pawar यांनी केलेलं आहे. तर आता rohit pawar यांची जोरदार चर्चा सगळीकडेच होताना पाहायला मिळतेय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. त्यामध्ये एका महिला IPS अधिकाऱ्याला ते फोनवरून झापताना दिसून आले. गावातील मुरुम उत्खननाप्रकरणी कारवाई दरम्यानचे हे फोनवरील संभाषण व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातून अजित पवारांवर टीका करण्यात आली. तर अजित पवारांनी संबंधित घटनेवर खुलासा करत बाजू मांडली होती. या ज्या घटनेदरम्यान सगळीकडनं विरोध होत असताना rohit pawar यांनी मात्र अजित पवारांची बाजू घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आता आमदार rohit pawar यांचा एक व्हिडिओ हा व्हायरल होतोय आणि ते अधिकाऱ्याला अरितुरीची भाषा करत दरडावून बोलताना दिसून येत आहेत. तर कुठेतरी आता अजित पवार यांच्या पावलावर पाऊल ठेवत rohit pawar हे सुद्धा अरितुरीची भाषा करायला लागलेत का, असा प्रश्न सुद्धा आता उपस्थित केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार rohit pawar हे सध्या सगळीकडेच ऍक्टिव्ह असल्याचं चित्र आहे. कोणतीही घटना घडली, मग ती आनंदाची असो, दुःखाची असो, सकारात्मक असो, नकारात्मक असो, त्यावर प्रत्येक वेळी प्रतिक्रिया देताना rohit pawar हे दिसून येतात. त्यांचं जर सोशल मीडिया आपण पाहिला तर ते बरेच ऍक्टिव्ह असतात आणि प्रत्येक घटनेवर ते भाष्य करताना सुद्धा दिसून येतात. आणि आता त्यांचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय आणि त्यांनी बोललेलं जे भाष्य होतं त्यांनी केलेलं ते त्यांच्याकडून ते योग्य आहे, कारण सामान्य जनतेचे प्रश्न कुठेतरी रखडल्याचं चित्र असल्यामुळे त्यांनी तशी भाषा वापरली असं त्यांचं म्हणणं आहे. पण कुठेतरी अधिकाऱ्यांसोबत असं सगळ्यांच्या समोर बोलणं चुकीचं असल्याचं मत सुद्धा अनेकांकडून व्यक्त केलं जाते. हा जरी एक मुद्दा असला तरी सुद्धा अजित पवारांसारखंच आता rohit pawar बनू पाहताय का? तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.